Smart Ahmednagar news.
संभलमध्ये पोलिसांच्या गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख रुपये आणि जखमींना 10 लाख भरपाई मिळावी. जोएफ जमादार. श्रीरामपूर प्रतिनिधी. उत्तर प्रदेश प्रांतातील संभल या शहरात पोलीस गोळीबारात 5 जण मृत्युमुखी तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. मृत्युमुखी पडलेल्यांच्या परिवारास 50 लाख तर जखमींना प्रत्येकी 10 लाख रुपयांची भरपाई मिळावी, असे समाजवादी पार्टीचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष जोएफ जमादार यांनी महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पाठवलेल्या निवेदनात केली आहे. तसेच त्यांनी केलेल्या काही मागण्याही करण्यात आलेल्या आहेत, त्या पुढीलप्रमाणे. न्यायालयीन चौकशी. या घटनेची स्वतंत्र न्यायालयीन चौकशी सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली व्हावी, जेणेकरून पोलीस गोळीबाराची निष्पक्षपाती चौकशी आणि न्यायालयाचा निर्णय होऊ शकतो. मृत आणि जखमींना नुकसान भरपाई. सदरील पोलिसांच्या गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख रुपये आणि जखमींना 10 लाख भरपाई मिळावी. प्रार्थनास्थळ कायद्याचे पालन. 1991च्या कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेवर कठोर कारवाई करण्यात यावी. न्यायिक प्रक्रियेत धर्मनिरपेक्षता. सर्व न्यायिक प्रक्रियेमध्ये धर्मनिरपेक्षता आणि निपक्षपातीपणा सुनिश्चित केला गेला पाहिजे, जेणेकरून कोणत्याही धर्म किंवा समुदायाविरुद्ध भेदभाव होणार नाही. प्रशासकीय उत्तरदायित्व. सदरील घटनेत सहभागी असलेले दोषी पोलीस अधिकारी आणि स्थानिक प्रशासन यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच महामहिम राष्ट्रपती महोदय यांचे नावे असलेले सदरील निवेदन श्रीरामपूर तहसीलदार मिलिंद वाघ यांना देण्यात आलेले आहे. यावेळी समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष जोएफ जमादार, आसिफ तांबोळी, शोएब शाह, सुलतान पठाण, रिजवान बागवान, सलमान शाह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.